नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आहे संकष्ट चतुर्थी, तर तुम्हा सगळ्यांना संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण उपवास स्पेशल म्हणजे ड्रायफ्रुट्स lassi करणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसात मस्त थंडगार असं गारगार काहीतरी प्यावंसं वाटतं, सो त्याच्यासाठी तर मी एक मातीचं छानसं एक भांडं आहे माझ्याकडे, ते घेतलेलं आहे. त्यामध्ये थंडगार असं एक कप दही घेतलेलं आहे. दही फार आंबट घेऊ नका, नाहीतर lassi ही फार आंबट आंबट होते आणि साखर खूप घालायला लागते त्यासाठी. सो हे घरी लावलेलं छान असं दही आहे. तुम्ही विकतचं दहीसुद्धा घेऊ शकता, त्याचीसुद्धा lassi खूप छान होते आणि क्रीमी होते मस्त अशी. तर एक विक्सच्या साहाय्याने मी छान असं ते फेटून घेणार आहे. मिक्सरचा वापर केलेला नाही आहे, कारण त्यामध्ये ती टेस्ट येत नाही लस्सीला. lassi हाताने छान घुसळून घेतली की ती छान अशी क्रीमी आणि मलाईदार होते. सो त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे पाऊण कप साखर, म्हणजे वन फोर्थ कप साखर या ठिकाणी घातलेली आहे. पिठी साखरेचा वापर केलेला आहे जेणेकरून ती लवकर त्यामध्ये मिक्स होईल. थोडीशी वेलची पूड घातलेली आहे आणि त्यानंतर आता हे आपण खूप छान पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. जितकी lassi छान फेटून घेणार तेवढी ती क्रीमी आणि छान मलाईदार होणार. सो तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर यामध्ये साखर थोडीशी वाढवू शकतात, पण जर नसेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी lassi तयार झालेली आहे. पण आता याची कन्सिस्टन्सी बघा, थोडीशी घट्ट वाटत आहे. पण यामध्ये आता आपण बर्फाचे खडे वगैरे घालणार नाही आहोत, कारण बर्फाच्या खड्याने काय होतं, नंतर बर्फाचं पाणी होतं आणि मग ते दही जी आहे ती पानचट होते आणि lassi काय पातळ असेल तर ती छान लागत नाही. सो त्याच्यासाठी मी यामध्ये काय करणार आहे, अर्धी वाटी दूध घालणार आहे. दुधाने त्याला एक रिचनेस येतो आणि एक क्रीमीनेस येतो. सो आपण या ठिकाणी दूध वापरणार आहोत. दूध घातल्यानंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं lassi तयार झालेली आहे. वेलची पूड घातलेली आहे. तुम्ही या ठिकाणी रोज सिरप पण घालू शकतात, त्याने रोज lassi तयार होईल. सो फ्लेवरफुल lassi करण्यासाठी तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इसेन्स मिळतात बाजारात, ते घालू शकतात. पण नॉर्मल lassi ही अशीच छान लागते. उपवासासाठी करणार आहोत म्हणून यामध्ये वेगळं काहीही ॲड करायचं नाही. वेलची खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. एक ग्लास घेतलाय काचेचा, त्यामध्ये आपण lassi जी आहे ती छान ओतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे क्रीम आहे ते घालणार आहोत किंवा यामध्ये मलाई तुम्ही वापरू शकता. दुधावरती जी साय येते ती या ठिकाणी मी एक चमचा घेतलेला आहे. ड्रायफ्रुट्स आहे, काजू, बदाम आणि वेलची.
वेलचीची पूड या ठिकाणी खूप सुंदर अशी टेस्ट लागते आणि गार्निशिंगसाठी काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. तयार आहे आपली मस्त अशी मलाईदार ड्रायफ्रुट्स lassi. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा प्या आणि.